नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. सर्व श्रीपाद भक्तांना माझा साष्टांग दंडवत. याचं कारण असं की माझ्यापेक्षा वयाने, ज्ञानाने भरपूर भक्तगण आहेत, अनेक जण माझ्या संपर्कात असतात. आजचा शुभ दिवस म्हणजे आज चित्रा नक्षत्र आहे आणि आज माझी पिठापूरला येण्याची दोनशेवी वेळ आहे, टू हंड्रेड. ही अगाध लीला भगवंताची जेव्हा मी ग्रहण करतो किंवा मला जाणवती तेव्हा भाविकांना आज पिठापूरहून काहीतरी चांगलं सांगायला पाहिजे या उद्देशाने हा व्हिडिओ केलेला आहे. सोलापूरपासून साधारण नऊशे ते हजार किलोमीटर अंतरावर दोनशे वेळा येणं जाणं तसं फार अवघड, पण आजही मी जेव्हा दोनशेव्या वेळेस इथं आलो तेव्हा खरोखरच मला काहीही वेगळं असं जाणवलं नाही, कधीही शारीरिक त्रास झाला नाही. उलट केव्हा येतो असं वाटतं आणि त्या आनंदाच्या भरात मी येत असतो. दोनशे वेळापैकी फक्त मला दोनदा तिकीट रद्द करायचा अनुभव आला, तेही माझे त्यावेळी आईवडील गेले म्हणून मला तो माझा कार्यक्रम रद्द करावा लागला. नाहीतर एकशे अठ्ठ्याण्णव वेळा मी पूर्वनियोजित ज्या ज्यावेळी ठरवलं त्या त्यावेळेस मी आलो. माझी आज दोनशे वेळेस ज्यावेळी मी पिठापूरला आलो तेव्हा सकाळीच मी प्रार्थना केली की महाराज एक हजार एकशे सोळा वेळा पिठापूर व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे, कारण श्रीपाद वल्लभांचा आकडा आहे एक हजार एकशे सोळा आणि तसा तो काही जास्त नाही. बरेच भाविक म्हणतात तुम्हाला एवढ्या वेळा जाण्याचं भाग्य लाभतं. खरोखरच हे महाभाग्य आहे. आईवडिलांचे आशीर्वाद, श्रीपाद श्रीवल्लभ, गाणगापूरचे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांच्या सेवेचं हे फळ आहे. सहजासहजी असं फळ लाभत नाही कुणाला. आपण व्हॉट्सअपला किंवा यूट्यूबला अनेक अनुभव ऐकतो, जो तो ज्याच्या त्याच्या परीने खरे खोटे अनुभव भाविकांना सांगत असतो. अनुभव हे सांगायची गोष्ट नाही आहे, अनुभव हे अनुभवायची गोष्ट आहे. अनेक भाविकांच्या हे लक्षात येत नाही. मलासुद्धा भाविक म्हणतात की तुम्हाला काय अनुभव आले. मी नेहमीच सांगतो, अनुभव हे अनुभवायचे असतात. उगाच काहीतरी सांगायचं, तुम्ही आकर्षित जाणार आणि तुम्ही त्याप्रमाणे करायला लागला तर तुम्हाला अनुभव येतील असं सांगता येत नाही, कारण प्रारब्ध भोगानुसार आपल्याला चांगले वाईट अनुभव येत असतात. पण एक माझ्या लक्षात <clears throat> गेल्या अनेक वर्षात लक्षात आलं, आईवडिलांचे संस्कार आहेत, आईवडील आमचे अत्यंत प्रेमळ, त्यांनी जे सेवा कार्य केलं ते अत्यंत प्रामाणिकपणे केलं. कधीही भानगडी नाही, फसवाफसवी नाही. तोच संसार आम संस्कार आमच्यावर झाला आणि आम्हीसुद्धा ठरवलं की आपण चांगलं वागायचं, जेवढी आपल्या ऐपतीप्रमाणे मदत करायची, गोड बोलायचं, वेळ पाळायची, शब्द पाळायचा, <clears throat> जे जे धर्मासारखं आहे ते ते वागण्याचा प्रयत्न करायचा. आणि ते करत गेल्यामुळं तिन्ही अवतारांची भरभरून कृपा होणार हे आमचं कुलकर्णी घराणं आहे. अक्कलकोट स्वामींची सेवा एकोणीसशे बहात्तर सालापासून केली. आज जवळजवळ त्याला सत्तेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच्यानंतर गाणगापूरच्या नृसिंह सरस्वती महाराजांची सेवा, निर्गुण पादुकांचं महात्म्य सगळीकडे वाढवण्याचं भाग्य मिळालं आणि त्याच्यानंतर कुरवपूर आणि पिठापूरचा प्रचार संपूर्ण भारतभर झाला होत आहे. आज चित्रा नक्षत्र होतं, अनेकांनी पूजा सांगितल्या होत्या, ते सर्व काम आटपून म्हटलं आज एक आपण चांगला व्हिडिओ करावा. तर कलियुगाची जबाबदारी श्रीपाद श्री वल्लभांवर आहे. कलौ श्रीपाद श्री वल्लभ. कुणी कोणाची भक्ती करावी हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु जे दत्त संप्रदायामध्ये आहेत त्यांनी विशेषतः दत्तांची तर भक्ती करतोच, स्वामींची भक्ती केली तरी चालते, गाणगापूरच्या नृसिंह सरस्वती महाराजांची भक्ती केली तरी चालते, आणि आता तर आपल्यावर श्रीपाद श्री वल्लभांचा कृपा कटाक्ष आहे, त्यांची भक्ती केली तरी चालेल. सर्व देव करण्यापेक्षा एकच देव आपण असा करावा की त्यांनाही समाधान लाभल आणि आपल्याला काही करतो असं वाटेल. लोक देव फार बदलतात आणि लोकांची जोपर्यंत कोणावरही दृढ श्रद्धा होत नाही, बसत नाही, तोपर्यंत फलप्राप्ती अवघड आहे. गोष्टी फार साध्या साध्या आहेत. पिठापूरचे तर भाविक कसं वागतात त्याचे मी अनुभव वारंवार सांगितलेले आहेत. अत्यंत चित्रविचित्र लोक देवाच्या दारात तर वागतात, तिथला अनुभव जास्त येत नाही, पण पिठापूरला मी जेव्हा पाहतो तेव्हा लोकं स्थिर नाहीत. नुसते इकडून तिकडं, तिकडून इकडं, एका ठिकाणी बसून आपण पंधरा वीस मिनटं उपासना करावी असं सुद्धा लोकांना वाटत नाही. अनेक ग्रुप येतात, मुळात त्यांना कुठं आलो हे जाणवत नाही, त्यांच्या लक्षात येत नाही, त्यांना श्रीपाद श्री वल्लभ माहीत नाही, तिथं गेल्यानंतर काय करायचं हे माहीत नाही, ते गेले म्हणून ते गेले, तो गेला म्हणून ते गेले, आणि यात्रा निघाली म्हणून पैसे भरून लोकं इथं येण्याचा उपक्रम करतात. अक्षरशः म्हणजे जे ठिकाण ज्यांच्यामुळं आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे तिथे येऊन लोकं आपल्या जीवनाची आहे तशी मातीच ठेवतात, काहीही करत नाहीत. फक्त बाह्यप्रियतेवर भाविकांचा भर असतो. पालखीच्या वेळेस धावपळ, सकाळी अभिषेक, रुद्र, महारुद्र, लघुरुद्र इतक्या उचापत्या करतात, परंतु आपण श्रीपादांच्या समोर बसावं, त्यांची उपासना करावी किंवा काहीतरी वाचून आपण आचरण करून घ्यावं असं भाविकांना अजिबात वाटत नाही. काही वेळा राग येतो, काही वेळा चिडचिड होती, परंतु शेवटी ज्याचं प्रारब्ध त्याच्याबरोबर.
भजनाच्या कार्यक्रमाला बोलवलं, लोकं भजनाला येत नाहीत. अकरा ही रात्रीची झोपायची वेळ नाही. आजही कलियुगामध्ये कुटुंबामध्ये अकरापर्यंत लोकं झोपत नाहीत, परंतु झोपेच्या नावाखाली लोकं झोप येते म्हणून जाऊन आपल्या रूमवर झोपतात. आणि धार्मिक कार्यक्रम म्हणजेच ज्या श्रीपादांच्या दरबारात आपण आलेलो आहोत तिथे त्यांच्या नामस्मरणात सुद्धा सहभागी होत नाहीत. श्रीपाद श्रीवल्लभांची अभिवचना हे हाच माझा फार मोठा अनुभव आहे. अक्कलकोट स्वामी समर्थांनी आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याचा अनुभव गेले चाळीस वर्षे भरभरून येत आहे. नृसिंह सरस्वती महाराजांनी जो अनुभव दिला, ज्या ज्या मनोकामना गाणगापूरमध्ये मी निर्गुण पादुकांच्या साक्षीने महाराजांना सांगितल्या, ती सर्व कामं झाली. आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या बाबतीत सांगायचं झालं तर काम निर्माण होण्याच्या अगोदरच महाराजांनी ते काम पूर्ण केलेलं असतं. श्रीपाद श्रीवल्लभांचं जे सिद्ध मंगल स्तोत्र आहे, <clears throat> भाविकांनी ते रोज एकदा, तीन वेळा, अकरा वेळा, काहीही वेळ लागत नाही. फक्त मनापासून जर पाच दहा मिनटं सकाळी आणि पाच दहा मिनटं जर संध्याकाळी सिद्ध मंगल स्तोत्र एकदा दोनदा जर म्हणालो म्हणालात तर त्याच्यापासून मिळणारे जे फायदे आहेत, त्याच्यापासून होणारी जी कृपा आहे ती अत्यंत अलोभनीय आहे. कारण मी ते जाणतो, मी ते जाणून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांची जी अभिवचन आहेत, कुणाला काय अनुभव आले ते मला माहीत नाही, पण मला भाविक विचारतात, आज तुमची दोनशे वेळ आहे तर तुम्हाला काय अनुभव आले, तुम्ही वेगवेगळे अनुभव सांगा. एका भाविक भक्तांनी सांगितलं की श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथामध्ये जी स्थानं आहेत ती भाविकांपुढे ठेवा, परंतु त्या मताशी मी सहमत नाही. जर अजून ती स्थानं सांगितली तर लोकं मुख्य स्थानावर सुद्धा थांबणार नाहीत, कारण लोकांना उत्सुकता असते इथं जावं तिथं जावं. पण ज्या मूळ स्थानावर आपण जाऊन काही उपासना करावी असं भाविकांना वाटत नाही. हे फिरण्याचं स्थान नाही, ते एका ठिकाणी आपण बसून श्रीपादांच्या समवेत त्यांचा सहवास वाढवण्यासाठी हे स्थान आहे. आणि तिथं उपासनेला प्रारंभ करून आपण आपल्या आयुष्याचं सोनं करून घ्यायला पाहिजे. परंतु भटकंती म्हणून लोकं येतात, त्यामुळं माझ्या डोक्यात तो विचार पण नाही की इथली स्थानं सांगावीत. न सांगता अनेक खोटी स्थानं निर्माण झाली आहेत. चरित्रामध्ये जिथं उल्लेख नाही तिथं लोकं जातात, तिथं फसतात आणि पुन्हा माझ्याकडे येतात, आम्ही इथं गेलो तिथं गेलो, असा वाईट अनुभव आला. आणि अजून काही नवी स्थानं आहेत का? आजही पिठापूरमध्ये काही बोगस किंवा काही डुप्लिकेट स्थानं निर्माण झालेली आहेत, भविष्यामध्ये अजूनही होतील. स्थान सांगण्याचा अवकाश की लोकं तिथं जायची तयारी करतात, इथं चौकशी करतात आणि आपला अमूल्य वेळ ज्या ठिकाणी तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांनी बोलवलेलं आहे तिथं येऊनसुद्धा लोकं आपला अमूल्य वेळ वाया घालवतात आणि जीवनाचं सोनं करायचं राहून जातं. श्रीपाद श्रीवल्लभ कलियुगाचे तारक आहेत. आपण आपल्या घरात श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपाद श्रीवल्लभांची अभिवचनं आणि सिद्धमंगल स्तोत्र याचा जरी आपण याची जरी आपण सेवा केली तरी तुमच्या आयुष्याचं खूप सोनं होईल. आमच्या सर्व ट्रस्टींना माझ्या सर्व सहवासात असलेल्या नातेवाईक, मित्र, हितचिंतकांना याचा अनुभव आलेला आहे. पण लोकांना फार घाई आहे, लोक थोडा वेळसुद्धा थांबायला तयार नाहीत आणि अनुभव यायला उशीर झाला की लोक देव बदलतात. पण वारंवार श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात सांगितलं आहे की योग्य वेळी मी तुमच्यावर कृपा करेन. श्रीपाद श्रीवल्लभांचे अभिवचन माझ्यासमोर आहे. त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी माझ्या चरित्राचं पारायण होतं तिथं मी सूक्ष्म रूपाने असतो. तो अनुभव मला बराच वेळेला आला. मी पारायण केलेलं नाही, परंतु जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी एखाद दुसरं पान वाचतो किंवा फार पूर्वी जेव्हा मी तो अखंड ग्रंथ वाचला तेव्हा जी महत्त्वाची वाक्य आहेत, महत्त्वाचे बोध आहेत, त्या ठिकाणी मी खुणा केल्या आणि ते मला जेव्हा एखादं वाटलं की हे काम व्हायला पाहिजे, ही अडचण आहे, अमुक आहे, तेव्हा तिथं खूण केलेलं मी ते वाचून काढतो. त्यामुळं धारिष्ट्य प्राप्त होतं. त्यानंतर श्रीपाद श्री वल्लभाने सांगितलं मनोवाक्य कर्मणा, म्हणजे मला समर्पित केलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. आणि खरोखरच श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या भक्तांचा सांभाळ करतात. पिठापूर येथे जेव्हा दुपारी महाप्रसाद असतो, स्वामी समर्थ भवनमध्ये सुद्धा सकाळी आणि संध्याकाळी जे भाविक येतात ते जेव्हा महाप्रसाद करतात तेव्हा तिथलं वातावरण इतकं सुंदर असतं की तिथं प्रसाद घ्यावा असं वाटतं. आणि प्रसाद घेताना सुद्धा भाविक अतिशय मनापासून मनसोक्त प्रसाद घेतात. म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ भिक्षा स्वीकारण्यासाठी सकाळ, दुपार, संध्याकाळ स्वामी समर्थ भवनात येतात, याचाही अनुभव येतो. आणि मुख्य मंदिरामध्ये सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभ असतात, कारण परमेश्वर हा सर्वत्र वास करत असतो. सतत ध्यान करणाऱ्यांचे कर्म कितीही जन्म जन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. हा फार मोठा अनुभव आहे आणि हा फार मोठा आपल्याला आशीर्वाद आहे. म्हणून श्रीपाद श्रीवल्लभांचं आपण चिंतन आणि स्मरण का करायचं? कळत न कळत जन्म जन्मांतरित आपल्याकडून जी पापं घडलेली आहेत ती भस्म करण्याची ताकद आज श्रीपाद श्रीवल्लभांमध्ये आहे. त्याचासुद्धा माझ्यासह अनेकांना अनुभव आलेला आहे. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दासास नक्कीच प्रसन्न होतो. प्रत्येकाला पिठापूरला येऊन अन्नदान करणं शक्य होत नाही. लोक पैसे भरतात, परंतु त्याच पैशाचं अन्नदान होईल याची खात्री नाही. म्हणून आम्ही स्वामी समर्थ भवनात जी लोकं देणगी देतील आणि पावती घेतील त्यांचे पैसे एकत्रित करून धान्य आणतो, शिधा साखर, तांदूळ, तेल, आणि ते काही भाविकांना आम्ही दर महिन्याला देतो. आणि तो देताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आयुष्यातला मोठा आनंद जाणवतो. त्या गरिबांनासुद्धा आपण काही पोतं पोतं धान्य देऊ शकत नाही, परंतु पाच किलो दहा किलो हे अन्नधान्य त्यांना जेव्हा मिळतं तेव्हा त्यांचा चेहरा पाहिला म्हणजे तो चेहरासुद्धा हास्यरूपाने श्रीपाद श्रीवल्लभांचा असल्याचा जाणवतो. श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलंय, तुमचे अंतःकरण शुद्ध असेल तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो.
खरोखरच जर आपण अंतःकरणपूर्वक प्रामाणिकपणे एखाद्याला मदत केली आणि त्याप्रमाणे धर्माचरण करून आपण जीवन जगलो तर आपलं आपल्याला बरं वाटतं आणि आपल्याकडं श्रीपाद वल्लभांचं लक्ष आहे ही जेव्हा जाणीव होती तेव्हा आपल्या हातून कधीही वाईट घडत नाही. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. आपल्याला देणं पाणी असतं, अनेक वेळा पैशाची अडचण येते, परंतु श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने महालक्ष्मीच आपल्या घरी अव अवतरते. त्याचा अनुभव ही जागा घेतल्यापासून, स्वामी समर्थ भवनाची जागा घेतल्यापासून बांधून होईपर्यंत आणि आजही कधीही काहीही कमी पडलेलं नाही. कुणाला हात पसरावे लागले नाहीत, कुणाला घरी जाऊन देणगी मागावी लागली नाही. फक्त आपली अडचण जर श्रीपाद श्रीवल्लभांच्या समोर सांगितली किंवा त्यांच्याही लक्षात येतं तरी योग्य वेळी श्रीपाद श्रीवल्लभ महालक्ष्मीला आपल्या घरी पाठवतात. म्हणजे थोडक्यात आपली पैशाची अडचण दूर होते. असे लहान मोठे प्रचंड अनुभव आलेले आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ कलियुगाचे तारक आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांच्या वचनामध्ये त्यांनी स्वतःहून सांगितलेल्या गोष्टी आहेत. खरोखरच ज्याला त्या अनुभवायच्या असतील त्यांनी मनापासून श्रीपाद श्रीवल्लभांवर श्रद्धा ठेवावी. माझे दोनशे आज फेऱ्या पूर्ण झाल्या. दोनशेवा वेळी मला श्रीपाद वल्लभांनी बोलवलं. मी कोणताही कंटाळा न करता आलो. माझ्याबरोबर काही माझे ट्रस्टी आहेत, त्यांचंसुद्धा जवळजवळ आता दोनशेच्या आसपास पिठापूरला येणं जाणं झालेलं आहे. हाच फार जीवनातला मोठा चमत्कार आहे, हाच फार मोठा अनुभव आहे. तुम्हालाही जास्तीत जास्त वेळा पिठापूरला येण्याचं भाग्य लाभो. तुम्ही पिठापूरला यावं आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत की जेणेकरून तुमच्या कुटुंबाला, तुम्हा स्वतःला सुख, शांती, समाधान, आनंद प्राप्त व्हावा. आणि ते तर मिळतंच मिळतं, परंतु त्यासाठी तुमची मनापासून श्रद्धा असणं फार महत्त्वाचं आहे. श्रीपाद श्रीवल्लभांनी तुमच्यावर कृपा करावी. माझ्यावर कृपा झालेली आहे आणि आजच्या दोनशेव्या फेरीनिमित्त मी श्रीपाद श्रीवल्लभांना मनापासून प्रार्थना करतो की श्रीपाद श्रीवल्लभ तुमच्या भक्तीला ज्यांनी प्रारंभ केलेला आहे तुम्ही त्यांना त्यांची परीक्षा लवकरात लवकर घेऊन तुम्ही त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर सुख, शांती, समाधान, आनंद याचा वर्षाव करावा आणि त्यांनासुद्धा जास्तीत जास्त वेळा इथं येण्यासाठी आशीर्वाद द्यावा. भक्तांनी इथं आल्यानंतर बाकीच्या उचापत्या बंद कराव्यात. मी वारंवार सांगतो की इथं यावं आणि त्यांनी फक्त श्रीपाद श्रीवल्लभांच्या सहवासात राहावं. बाकीच्या खरेदी विक्री, देणं घेणं, खाणं पिणं हे आपल्या गावात घडतं, परंतु त्यांच्या सहवासात जर आपण जास्त वेळ थांबलो तर त्यांचा तुमचा सहवास वाढेल आणि तुमच्यावर त्यांची भरभरून कृपा प्राप्त होईल याची मी खात्री देतो. त्यांची कृपा प्राप्त व्हावी अशी पुन्हा एकदा प्रार्थना करतो. नमस्कार. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
मला माहिती आहे, या नाही ते एकदम परफेक्ट.
कार्यक्रम ती सगळी माहिती घेऊन जाणार आपल्याला सगळं रेडी टू it.
आणि त्यांनी ते ना तरी म्हणले नाही का ते पॉलिश करायचं, ते जर हो म्हणले असतं ना आपण लगेच हो मग.
विचारलं का?